नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य व रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या अंतर्गत प्राध्यापक पदभरती संदर्भाची भरती प्रक्रिया संदर्भात मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे. या अंतर्गत कोणकोणत्या प्राध्यापक पदासंदर्भाची भरती प्रक्रिया होणार आहे, त्यानंतर प्राध्यापक सोडून इतरत्र शिक्षक पदासंदर्भाचे कोणकोणते पदं आहेत, भरती प्रक्रिया केव्हा राबवली जाणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांना व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या जॉईन व्हायचं असेल, विविध पदभरती संदर्भात असेल, प्राध्यापक पदभरती संदर्भात जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नंबर परत एकदा रिपीट करतोय, 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. तर या ठिकाणी पहा, मंत्रिमंडळ निर्णय आहे, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या अंतर्गत हा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. नेमका निर्णय काय ते सविस्तरपणे या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर कौशल्य व उद्योजकता नाविन्यपूर्ण विभागाच्या अंतर्गत रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ 232 शिक्षक आणि 107 शिक्षकेतर पदासाठी म्हणजे एकूण 339 पदासंदर्भाची या ठिकाणी मान्यता देण्यात आली. नव्याने ही आता मान्यता आहे. तर 232 हे या ठिकाणी शिक्षक पदे आहेत, त्यामध्ये प्राध्यापक असतील, वेगवेगळी पदं आहेत. त्यानंतर 107 पदे शिक्षकेतर पदे म्हणजे की क्लर्क असेल, ग्रंथपाल असेल, तर त्या पदासंदर्भात या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहा कोणकोणते पद आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता, शिक्षक पदेमध्ये एकूण 34 पदे हे प्राध्यापक पदासंदर्भात आहेत. त्यानंतर सहयोगी प्राध्यापक एकूण 60 पदे आहेत. त्यानंतर सहाय्यक प्राध्यापक 138 पदे आहेत. त्यानंतर एकूण म्हणजे प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक अशा प्रकारे 232 पदासंदर्भाची ही प्राध्यापक पदासंदर्भाची भरती प्रक्रिया या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. लवकरच ही जाहिरात प्रकाशित होईल. ज्यावेळी जाहिरात प्रकाशित होईल त्या संदर्भाचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट करतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर या ठिकाणी पहा, दुसरा आहे शिक्षकेतर पदे. आता यामध्ये उपकुल सचिव एकूण 7 पदे असतील, सहाय्यक कुल सचिव एकूण 7 पदे, कक्ष अधिकारी एकूण 14 पदे, सहाय्यक कक्ष अधिकारी एकूण 7 पदे, वरिष्ठ लेखापाल एकूण 6, लेखापाल 12, माहिती तंत्रज्ञान अधिकारी व सिनियर प्रोग्रामर एकूण 1 जागा. अशा प्रकारे या ठिकाणी शिक्षकेतर पदासंदर्भाची ही भरती प्रक्रिया होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, तिसरा आहे जे की शिक्षकेतर पदाच्या अंतर्गतच वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक 1, कनिष्ठ ग्रंथालय सहाय्यक 2, कनिष्ठ लिपिक 8, वरिष्ठ लिपिक 8, कनिष्ठ सहाय्यक 1, कनिष्ठ सहाय्यक वित्त 1, त्यानंतर तंत्रसहाय्यक 8 आणि प्रयोगशाळा सहाय्यक 24 अशा प्रकारे 107 पदे हे जे असतील तर हे पदे असतील शिक्षकेतर पदाच्या अंतर्गत आणि प्राध्यापक पदभरती संदर्भात. तर महाराष्ट्र राज्याचे जे काही कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यपूर्ण विभाग आहे, तर त्या विभागाच्या अंतर्गत जे विद्यापीठ होणार आहे तर त्या विद्यापीठासंदर्भात ही नवीन भरती प्रक्रियेला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने मंजुरी देण्यात आली आहे. लवकरच GR प्रकाशित होईल आणि त्यानंतर त्या संदर्भात म्हणजे प्रत्येक पदासंदर्भातची नेमकी क्वालिफिकेशन काय असणार आहे, भरती प्रक्रिया केव्हा राबवली जाणार आहे, कोणत्या पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, त्या संदर्भात सुद्धा अपडेट येणार आहे. त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. वेगवेगळे GR असतील, वेगवेगळे भरती प्रक्रिया असेल, त्या संदर्भात जे काही अपडेट जर तुम्हाला जर हवे असतील तर आपल्या 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नंबर हा सेव्ह करा, जेणेकरून मी तुमचा नंबर सेव्ह करेल. जे काही अपडेट असतील ते अपडेट सुद्धा आपल्याला स्टेटेडच्या माध्यमातून दिसतील. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.